हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी व हरतालिका तृतीयाचे विसर्जन. ते सर्व करून घेतले, देवपूजा केली. नंतर मी सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे बनवले होते. अगदी छानपैकी पोह्याचा नाश्ता सगळ्यांनी केला. ही सामग्री मी पोह्यासाठी काढली आहे. नंतर मी स्वच्छ पोहे करून ते दोन पाण्याने धुवून काढले. कायम चाळणीत धुवून घ्यायचे, म्हणजे पूर्ण पाणी नितळते व पोहे चांगले सुट्टे होतात. नाहीतर ताटात नाही तर परातीत का पोहे भिजायला घातल्यानंतर ते चिखलासारखे असे चिकट होतात. म्हणून चाळणीतच पोहे भिजायला घालीत जा, त्याच्यामुळे पोहे एकदम सुट्टे सुट्टे होतात. पोह्यांचा नाश्ता झाल्यानंतर मी कपडे धुवून काढले व घरातला पसारा आवरून घर स्वच्छ केले. अशा प्रकारे पोह्यांचा नाश्ता आज तयार झाला. कसे झाले आहेत पोहे? नंतर मी कपडे ते झाले, धुणं झाल्यानंतर मी कारलं शिजायला टाकलं. कारल्याच्या बिया काढून ते 5 मिनटं वाफलून घेतले व वाटण तयार करून घेतले. त्यासाठी मी खोबरं, लसूण, शेंगदाणे असे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आज गणेश चतुर्थी असल्यामुळे गणपती स्थापनेसाठी सर्वांचे उत्साहित प्रतिसाद होता, पण आमच्या घरी गणपती बाप्पा बसत नाहीत म्हणून खूप वाईट वाटत होते. नंतर मी भाजी फोडणीस टाकायला सुरुवात केली. सर्व मटेरियल चांगले तेलामध्ये परतून घेतले. नंतर त्यात कारले टाकले. ते 5-10 मिनिट शिजवून घेऊन आपली कारल्याची भाजी तयार झाली. कशी झाली आहे कारल्याची भाजी मला नक्कीच सांगा. माझ्या अर्चना's किचनमध्ये मी कारल्याच्या भाजीचं रेसिपी शेअर केली आहे. तुम्ही त्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. नंतर मी सर्व चपात्या करून घेतल्या व बाकीची राहिलेली कामे आवरून घेतली.
आज सकाळपासून बाप्पांचे आगमनाची तयारी चालूच होती. एक ना एक गणपती स्थापित करण्यासाठी मंडळ घरी घेऊन जात होते. वाजत गाजत बाप्पांची गर्जनेत गणेश स्थापना चालू होते. अशा प्रकारे मी कारल्याची भाजी व चपात्या करून घेतल्या. नंतर संध्याकाळी कुकर लावला. आज मिस्टर म्हणले की दालचा राईस बनव, म्हणून मी ही सामग्री दालचा राईससाठी काढली होती. दालचा फोडणीसाठी मी डाळ शिजवून घेतली होती व कांदा परतायला टाकला होता. नंतर ही बाकीची सामग्री त्याच्यामध्ये घालून सर्व मसाले काढून घेतले. अशा प्रकारे सर्व मसाले घेतले. नंतर कांदा तळायचा झाल्यावर त्यात शिजलेला थोडासा भोपळा घातला, त्याच्यामुळे दालच्याला वेगळी चव येते. अशा प्रकारे आपला दालचा तयार झाला आहे. हे आमचे संध्याकाळचे जेवण आहे. सकाळचे कारले शिल्लक राहिले होते म्हणून कारले भात, भातावरती दालचा खूप छान लागत होता. मस्तपैकी खाऊन आम्ही मंदिरात आरतीसाठी गेलो, पण तेथे आज उशीर झाला आरतीसाठी.
सर्वांगी सुंदर उठे दूराची कंठी प्रेमाळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौर गौरी कुमारा. चंदनाची ओटी कुंकुम देशोरा. हिरे वेद ओबड शोभत वरा. ऋणधुंदीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे सदना, संकष्टी पावावे दुर्वानी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लवथळते विक्राळ ब्रह्मांडी माळा.